जस्ट इथून बघा तुम्ही, हा रोड आहे, इथनं गाड्या जातात, साईडला शेती आहे. ओय भाई, घाबरलो ना मी. भाई इथे मासे चढलेत, तुम्हाला दिसत असतील तर पहा तुम्ही, मासे चढलेत. या विहिरीला एवढ्या लेवलला कधी आजपर्यंत पाणी आला नव्हता भाई. सकाळीच सकाळीच भाई पावसाने कांडण घातले. रस्ता तर पूर्ण फाटलाय डायरेक्ट. मे महिन्याची आज सध्या एंडिंग चालू आहे आणि पूर्ण मे महिना पाऊस पडतोय. बट he situation भाई अशी आहे, लाईक आपण मिडल पॅचला आलोय पावसाळ्याच्या आणि हे तेव्हाच होतं. इवन ही परिस्थिती अशी आहे ना, मला वाटतंय नदी पूर्ण वाहत असेल, पूर्ण भरून वाहत असेल. तर सगळ्यात पहिले आपण इथे बघूया काय अवस्था आहे, कारण की इथे पूर्ण रोड ब्लॉकेज झाला आहे. आणि नंतर आपण पोल्ट्रीकडे जाणार आहोत, कारण की आपल्या पोल्ट्रीवर पण खूप धुमासान झाला असेल. मे बी तिथे लँडस्लाईड झाली असेल, कारण की मागच्या वेळी आपण तिथली माती काढली होती. जस्ट इथून बघा तुम्ही, हा रोड आहे, इथनं गाड्या जातात, साईडला शेती आहे. शेतामध्ये ऑलमोस्ट दोन फूट इतकी उंचीचा पाणी भरलं आहे आणि ही शेतं आजपर्यंत अशी कधीच पलटली नव्हती भाई. मे महिन्यामध्ये ही सिच्युएशन झाली. हा बघा, हा शेत पूर्ण डायरेक्ट लेवलला आला आहे ऑलमोस्ट. या शेतापासून तर रोडची हाईटच मला वाटते अडीच ते तीन फूट होती. आणि हे काय लेवल आहे भाई. बारीक बारीक पोरं काय फिरतात भाई. अरे जाशील तिकडे खाली. काय करून ठेवला या? हा बस का बाबा, मग कसं वाटतंय आता?
एकदम मस्त.
तसं नाही रे, जी परिस्थिती आहे ती दाखवायला काय हरकत आहे. चाललो आता पुलावर ना बोलतात पाणी गेला काय. हा ना भाई साहब, सगळे शेतं भरून वाहत आहेत.
होय भाई, घाबरलो ना मी भाई. आजपर्यंत या शेताचा पाणी कधी लागला नव्हता वरती. हा भाई, मे महिन्यामध्ये ते पाणी मोरीवरनं व्हायला, रात्री व्हायला असेल मोरीवरनं. हा ना, प्रेशर काय या खांड पडले इथे, पूर्ण वाल भरले. रात्री वालाला बाई मुठे पकडायला फिरत होतो, दोन मुठे भेटलं, बोलला आज जाईल, आज आखी वाल भरली. इथे परिस्थिती अशी आहे भाई, कुठं पाय टाकावं आणि कुठं नाही, पटकन गायब व्हायचो रस्त्याखाली. अभिनय इथे जस्ट काम केलं हे, नशीब त्याचं काम आवरलंय मे बी. आणि इथे त्यांनी ते वॉल बांधली होती, जर ही वॉल नसती तर पूर्ण रोड वाहून गेला असता. इथे वॉल बांधले त्याने, जर ही वॉल नसती तर पूर्ण रोड त्या साईडला वाहून गेला असता. नशीब त्याचं काम आवरलंय. कोणीही विश्वास ठेवणार नाही भाई, सकाळचे दहा वाजलेत आणि पावसाने मजबूत कालोख केलाय, अंधार केलाय. स्टील गव्हर्नमेंट भाई मेसेज टाकते की तीन ते चार तासामध्ये जबरदस्त पाऊस होणार आहे, कोणीही बाहेर निघायचं धाडस करू नका, जे काय असेल ते ब्ला ब्ला ब्ला. सो परिस्थिती गंभीर आहे मित्रांनो. हे आमच्या गावचं मंदिर. एक चांगलं आहे भाई, रात्री पाऊस मजबूत पडला पण जास्त काही वारा वाराचं जास्त हे नव्हतं, हवेचं प्रमाण, पण तरीही समजत नाही आहे भाई. मी चाललो आहे पोल्ट्रीकडे, पोल्ट्रीचं शेड आहे माझं. सो तिथे जाऊन चेकआउट मारायचे की तिथे परिस्थिती काय आहे, आणि तिथेच बाजूला नदीसुद्धा वाहते. सो आपण आता तिथे जात आहोत. ठिकाणी मोठ्यांना आलतो, जस्ट समोर तुम्हाला जो शेड दिसतोय त्याच्या त्या बाजूच्या शेतामध्ये जय पडला होता, म्हणजे इकडे. आणि हा शेत पूर्ण आम्ही चवताळलो भाई, दोन मुठे भेटलेले फक्त. तो जर ब्लॉग तुम्ही पाहिला नसेल तर तो पण ब्लॉग बघा. आणि हे आमच्या गावकरी सगळे नदी बघायला जातात. बाबा काय पक्का पाणी आहे का? इकडनं आमचा गावाचा रस्ता आहे, जस्ट मी पुढे चाललोय. हे शेत नदीच्या बाजूला आहे आणि जस्ट तुम्ही पाहू शकता नदीचं पाणी भाई इथे रोडला टच व्हायला आलंय. नदी इथून ऑलमोस्ट दो, दो शंभर ते दीडशे मीटर आतमध्ये आहे. इथून जस्ट बाजूला एक विहीर बनवलेली आहे आणि बघूया आपण विहिरीच्या किती लेवलला पाणी दिसतंय. भाई मे महिना चालू आहे, कोणाचे राब नाही पेरले आणि या nadila poor आलाय भाई. ही परिस्थिती आमची गणपतींच्या वेळी असते, गणपतींच्या जस्ट थोडा आधी जेव्हा आमची आवणी चालू असते त्या टायमाला हा सीन असतो. इवन या ही जी वेल आहे, म्हणजे ही जी विहीर आहे, या विहिरीला एवढ्या लेवलला कधी आजपर्यंत पाणी आला नव्हता भाई.
याच्यावरनं जस्ट मला एक अंदाज लागतो भाई, ब्रिजवरती पाव हा जो पाणी आहे ब्रिजवरती धडका घेत असेल. खतरनाक भाई. आणि हे इथे पूर्ण स्लाइड झाले, तुम्ही पाहू शकता, पूर्ण कटिंग पडले इथे. म्हणजे या अर्थाने रात्री यापेक्षाही जास्त पाण्याची लेवल होती. आणि भाई आता काय बोलायचा, यो जो पाणी मी तुम्हाला इकडे दाखवलं ना या साईडला, हा पाणी रोडला टच व्हायला गेलाय, पूर्ण रोडपर्यंत गेलाय. कसं वाटतंय मे महिन्यामध्ये?
मोकार पाणी आहे. वलगण लागले खाली जा.
ब्लॉग बनवला का? ब्लॉग बनवला का? आत्ता आपण आलोय आपल्या शेतावरती. हे आपलं शेत आहे पूर्ण, साईडला काकांचं घर आहे. बट विषय असा आहे आता, हे हे शेत, हे रोड आणि साईडला नदी. जर असाच पाऊस पडत राहिला तर पूर्ण नदी या साईडला घुसू पण शकते. <laughs> सगळं गाव आलंय भाई नदी बघायला. मे महिन्यामध्ये नदी वाहते भाई, मे महिन्यामध्ये. माझा आवाज तुम्हाला ऐकू येत नसेल मे बी, कारण की मी गोप्रोला एक कवर घातली आहे जी पावसापासून प्रोटेक्ट करते, बट स्टील तुम्हाला पावसाचं नॉईज सुद्धा ऐकायला येत असेल. सो त्याच्यामुळं मला रेकून रेकून बोलायला लागते जोराजोरात. आणि सध्या आपण आता पोहोचतोय आपल्या पोल्ट्रीजवळ, समोरच आपली पोल्ट्री राईट साईडला. आपण आपल्या पोल्ट्रीवर आलोय आणि इथे बाबा माती बाजूला काढायचं काम करतायत. स्टील भरपूर माती वरच्या मालातून वाहून आले खाली. तर आत्ता आपण येऊन पोहोचलोय गावच्या नदीवर, जिथे ब्रिज आहे आणि ब्रिजच्या वरती रिसेंटली कन्स्ट्रक्शन झालं आहे. इवन खाली एक केटीचं काम चालू होतं, पण आता ते काम पूर्ण हरवलं असेल भाई. मे महिन्यामध्ये अशी नदी वाहते आणि जे काम केलं तर रिसेंटली तुम्ही पाहू शकता भाई, त्याचे जे पूर्ण पोल वगैरे आहेत पाण्यामध्ये पडलेत. म्हणजे याचा अर्थ पूर्ण ब्रिजवरनं पाणी होता.
चल आता मित्र आम्हाला.
थांब रे, इकडे घे.
कॅमेरामॅन प्रवीण शिंगोळे.
आणि ब्रिजला ऑलमोस्ट तीस ते चाळीस वर्ष झालेत, त्यामुळे भाई ब्रिज पण पूर्ण रिस्की झाले. <clears throat> तिकडे छवण्याची पब्लिक आहे वाटतंय. आपण ब्रिजच्या सेंटरला आहे, तिकडे साई माझ्या पाठीमागे पूर्ण एक गाव जमलंय. आता मी जास्त रेकत नाही आहे, जस्ट तुम्ही व्ह्यू एन्जॉय करा.
काय बोलतो, तिकडे त्या बाजूला केटी आहे आणि केटीच्या वरनं पूर्ण पाणी आहे. इकडे साईडला एक विहीर आहे, तिला पण ऑलमोस्ट टच आहे पाणी. इथे पण एक रिसेंटली काम केलं होतं समोर, ते सुद्धा पूर्ण डुबलंय. पूर्ण ब्रिजला पाणी टच होऊन वाहतोय आणि रात्री मे बी ब्रिजच्या वरून पाणी होता हा. बघा इथे मासे कसे उड्या मारतात.
<laughs> No, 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 no. <laughs>
तर फायनली दोन तास इथे एक्सप्लोअर केल्यानंतर आपण घरी निघालोय. पावसाची सिच्युएशन अशी आहे की पाऊस थांबायचं नाव घेत नाहीये. इवन नदीचा सुद्धा पाणी कमी जास्त कमी जास्त होत राहतोय. सो आजच्यासाठी इतकंच. तुम्हाला कालचाही ब्लॉग आवडला असेल तर तो त्यालाही लाईक करा, आजचाही ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि करंटली अपडेट्स पाहत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा.